नमस्कार मित्रांनो, नागपूर येथून राहुल लंगडे आपल्याकडे आलेले आहेत आणि त्यांचा एक प्रश्न आहे जो मला महत्त्वाचा वाटला, वाटलं की हा कवर व्हावा म्हणून आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. तुमचा प्रश्न एकदा परत विचारा सगळ्यांसाठी आणि मग आपण त्याचं उत्तर रेकॉर्ड करू.
ठीक आहे सर, जसं तुम्ही ॲनारोबिक बॅगमध्ये सांगताय की फळांच्या साली आणि इतर काही आपण बाहेरून कचरा आणून टाकू शकतो आणि त्यामध्ये आपल्याला जे पण आहे कंटेंट मिळतील.
हां.
पण जसं आपण बाहेरच्या फळांची साली आणल्या तर त्यांनी जे केमिकल स्प्रे केलेले असतील त्यामध्ये काही हेवी मेटल्स असतील जे रेसिड्यूज त्यामध्ये राहतात किंवा सोबत काही मला मायक्रोप्लास्टिक्स, सहसा प्लास्टिकचा वापर खूप वाढलेला आहे, तर ते बाहेरून आणलेले जर काही रेसिड्यूज आणि रॉ मटेरियल जे आपण टाकू त्याच्यामुळे जे रेसिड्यूज शेतात आपल्या लिक्विड फर्टिलायझर थ्रू जातील तर ते योग्य आहे का, की आपण आपल्याच शेतातला हिरवा कचरा किंवा क्रश करून टाकायला हवा? या रेसिड्यूबद्दल माझा एक प्रश्न होता.
ओके. सगळ्यात पहिले आपण हे बोलू रेसिड्यूबद्दल. तर सगळ्या केमिकल औषधांचा त्याचा एक रेसिड्यू पिरियड मेन्शन केलेला असतो बघा. तुम्ही कुठलीही फवारणी घेतली त्याचा रेसिड्यू पिरियड आहे. त्यामुळे बाजारात रेसिड्यू फ्री म्हणून जे लोक क्लेम करतात, जे युरोपाला पाठवतात, तेव्हा फवारणीनंतर इतक्या इतक्या दिवसांनी त्याचा अंश हा एक्स पर्सेंटेजच्या खाली आला पाहिजे, मग ते ॲक्सेप्टेबल आहे फॉर ह्युमन कन्झम्पशन, असं एक त्याची मान्यता असते, म्हणून ते रेसिड्यू फ्री असतं. तर आपण जेव्हा हे सगळे पदार्थ आणतो तेव्हा इथे बघा, ही एनारोबिक बॅग आहे आणि हे काय म्हणतात त्याला, ही सगळी ड्रम्स आहेत. आता ह्या लिक्विडकडे बघून तुम्हाला वाटतं का की हे माशाचं आहे किंवा हे पुलावचं आहे?
काहीच.
म्हणजे हे लिक्विड ह्या अशा फॉर्ममध्ये आहे, हे कम्प्लिटली डिकम्पोज झालेलं आहे, कम्प्लीट डिकम्पोज. आणि त्याचा रेसिड्यू पिरियड गेल्यानंतर एक 5-6 महिने तरी झालेले आहेत.
ओके.
म्हणजे मागचा जो माशाचा व्हिडिओ मी बनवला होता तो उन्हाळ्याच्या आधी होता, तेव्हापासून हे सगळं सडत पडलेलं आहे.
हां.
तर ह्याच्यात काहीही अंश असायचा प्रश्नच येत नाही. तर तरी असेल तर तरीसुद्धा त्याचं आपलं उत्तर असं आहे की मी माझ्या शेतात जगातलं सगळं उगवू शकत नाही. ओके, आपण तुम्ही मगाशी मायक्रोप्लास्टिक्सबद्दल बोललात, पण तरी आपण आता आधी पहिले हा बघू की तुम्हाला मसाले तरी बाहेरून आणायला लागतील कमीत कमी.
हां. हं, हं. नक्कीच.
आता तुम्ही तुमच्या रिजनमध्ये भात होतो की नाही माहीत नाही, माझ्या रिजनमध्ये भात होत नाही, तर मला भात बाहेरून विकत घ्यावा लागेल. म्हणजे मी कुठल्या ना कुठल्या मार्गाने कुठला ना कुठला रेसिड्यू खाणारच आहे.
हो.
त्यामुळे एवढी चिंता केली तर आपलं खाणं पिणंच बंद होईल.
बंद होईल.
तर त्यामुळे या सगळ्यामध्ये एक हे करतोय आपण, सृष्टीचा नियम फॉलो करतोय, आपण रिसायकलिंग करतोय.
अगदी बरोबर.
सगळा वेस्ट आहे ना, जसं जंगल रिसायकल करतं, त्याच्या तिथलीच फळं आणि तिथलीच पालापाचोळा परत एकदा खत म्हणून वापरला जातो, तसंच आपण ही फळं जी मार्केटमध्ये आपण दिली होती, विकली होती, तिथून परत उरलेली आणली, इथे टाकली आणि त्याच्यातून रिसायकलिंग करतो.
बरोबर. आणली.
म्हणजे आपण जंगल मॉडेल फॉलो करतोय आणि त्याचा रेसिड्यू जरी असे निघून गेलेला आहे असं आपण म्हणतोय.
बरोबर.
त्यामुळे आणि आपण एवढं मायक्रो विचार करत नाही आहे, कारण आपण जगायसाठी जे खातोय त्यात दुसऱ्या ह्याच्यातून रेसिड्यू होतोच आहे. आता राहिला प्रश्न प्लॅस्टिकचा, म्हणजे आता हे प्लॅस्टिकचं वापरतोय, हे प्लॅस्टिकचं वापरतोय. हां, तुम्हाला
हं.
जुन्या काळी होती तसे म्हणजे लोखंडाचे पाईप किंवा अर्धन पाईप्स करता येतात का?
नाही, लोखंडाचे वापरू शकत नाही, किती महाग होतील.
नाही ना. मग बघा, आपली शेतीची सुरुवात इथून सुरू होते, PVC आणि HDPE.
हां, PVC.
आणि हे बघा, ह्याच्यात काय काय प्लास्टिक आहे. जर प्लास्टिक नसेल तर तुम्ही आज शेती करू शकाल का?
सगळं प्लास्टिक मटेरियल. करू शकत नाही.
तर त्यामुळे मायक्रो प्लास्टिकची काळजी जे लोकं करतात त्यांना हे लक्षात घ्यायला पाहिजे की प्लास्टिकपासूनच शेतीची सुरुवात आहे सध्या आणि त्याच्याशिवाय होऊच शकत नाही, कारण आपण अर्धन हे बनवू शकत नाही पाईप्स किंवा मेटल पाईपसुद्धा आत्ता आजकाल अशक्य आहेत आणि न परवडणार आहेत.
मातीचा वापर नाही शकत. परवडणार सारखं नाही आहे.
त्यामुळे आपल्याला ना आपल्या हातात काय आहे, सगळं जग आपल्या कंट्रोलमध्ये नाही आहे. आपल्या आपल्या कंट्रोलमध्ये काय आहे त्या गोष्टीवर आपण कंट्रोल करायचा. जे आपल्या कंट्रोलमध्येच नाही आहे त्याच्याबद्दल एवढी चिंता करत बसलात तर जगणंच अशक्य होऊन जाईल, हो की नाही?
नक्कीच. कुठलीही काम करता येणार नाही.
त्यामुळे आपण आपल्या पद्धतीने जितकं कमीत कमी करता येईल ते करायचं आणि शांत व्हायचं आणि आपलं आपलं अन्न स्वतः उगवायचं. हा माझा नियम आहे.
नक्की सर. Thank you sir.
धन्यवाद.